आपला प्रचाराचा शुभारंभ होतोय, कसा प्रतिसाद आतापर्यंत तुम्हाला मिळाला आहे, कसा राहील, काय वाटतं तुम्हाला?
खरं म्हणजे आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे आज तिथीप्रमाणे असलेल्या शिवजयंतीच्या निमित्तानं शिवनेरीच्या पायथ्याशी शिवरायाला वंदून नतमस्तक होऊन त्यांच्या पायरीवर माथा टेकून मी माझ्या प्रचाराची सुरुवात करत आहे. तसे प्रचार तर माझा गेले पाच वर्ष सतत चालू आहे, आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. तर तो प्रचार नसून विकास कामाचा प्रचार होता. आता निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. येत्या तेरा मेला निवडणूकचं मतदान होईल आणि मला खात्री आहे गेल्या पाच वर्ष जनतेनं मला दिलेली साथ, गेल्या पाच वर्षात जनतेनं प्रत्येक गावागावामध्ये गेल्यानंतर एकच वाक्य होतं की दादा आम्ही चुकलो, आमची चूक झाली, आम्हाला ह्या वेळेला तुम्हीच खासदार व्हायला पाहिजे, असे प्रत्येक गावागावातून लोकांचा आवाज मला ऐकायला मिळाला. आणि त्याची स्फूर्ती घेऊन आदरणीय एकनाथभाई शिंदे, अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस या तिघांनी सहमतीनं माझी उमेदवारी निश्चित केली आणि तिघांच्या सहमतीनं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये परवाच प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे बाकी लोक त्याच्यावर प्रचार करतात, माझ्या विरोधक प्रचार करतात की बेडूक उड्या. खरं म्हणजे जे स्वतःच बेडूक आहेत आणि बेडूक उड्या मारतायत अशा लोकांनी अशा प्रकारच्या बेडूक उड्याचा खोटा अपप्रचार करणं चुकीचं आहे. समोरचा उमेदवार हा सुरुवातीला मनसेमध्ये, मनसेतून माझ्या उपस्थितीमध्ये माझ्या बरोबरीनं राष्ट्र शिवसेनेमध्ये, शिवसेनेमधून तिकिटासाठी बेडूक उडी मारली मोठी, पक्ष बदलला आणि शिवसेनेत राष्ट्रवादीत आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यावेळेला दोन भाग झाले त्यावेळेला अजित पवारांच्या शपथविधीच्या निमित्तानं हे ग्रस्त सगळ्या आमदारांना मिठ्या मारून आता आपण सत्तेत आलो, अधिक खुश होऊन आनंदाच्या त्यांना उकळ्या फुटत होत्या. जिथं तिथं जे आमदार उपस्थित होते त्यांचे ॲफिडेविट लिहून घेण्याचं काम हे स्वतः करत होते आणि नंतर सांगतायत की मी स्वामीनिष्ठ आहे, पवारनिष्ठ आहे, मला निष्ठा आहे. ह्या सगळ्या नौटंकी आहेत आणि म्हणून अशा माणसानं असा खोटा अपप्रचार करणं, निष्ठेच्या गप्पा मारणं हे शंभर टक्के चुकीचं असं मला वाटतं.
लोकांना तर ते भावतात, त्यावर काय वाटतं तुम्हाला?
भावतात म्हणजे ठीक आहे ना, तुमचं सगळं काही कारभार, सगळं काय कर्तृत्व हे फक्त मीडियावर आहे, हे फक्त व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओतला खासदार, टी व्हीतला खासदार अशा प्रकारची प्रतिमा आहे. प्रत्यक्षात लोकांपर्यंत गेले नाही, पण असा भास निर्माण करायचा की मी लोकांच्या संपर्कात आहे. म्हणजे अशा प्रकारची नुसतं व्हिडिओगिरी आणि चमकोगिरी करणं म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या समस्या सोडणं याला तर खूप मोठा फरक आहे.